कलम 370 रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया घटल्याचा दावा केंद्र सरकारकडून होतोय. मात्र गेल्या काही महिन्यात जम्मू काश्मीरमध्ये नव्या मोडस ऑपरेंडीसह दहशतवाद फोफावतोय का अशा घटना समोर आल्यात. पाहूयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा दहशतवादी हल्ला, लष्कराच्या कॅप्टनसह 5 जवान शहीद. दहशतवादाचं जनावर पुन्हा वळवळतंय. जम्मू काश्मीरच्या डोडा जिल्ह्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात लष्करातील कॅप्टन ब्रिजेश थापा यांच्यासह 5 जवान शहीद झाले. यात एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. राष्ट्रीय रायफल्स आणि जम्मू काश्मीर यांची संयुक्त शोध मोहीम सुरू असताना दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. यावेळी हे 5 जवान जखमी झाले. त्यांच्यावर त्वरित उपचार करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली.
देखिए, लोकल लोगों का अगर हम बात करें, ये पाकिस्तानी Terrorist है, इनको उतना पता नहीं इस जगह का। मैं कहता हूँ कि लोकल लोगों का भी यहाँ इसमें हाथ हो सकता है, क्योंकि यहाँ पे सर्वाइव करना, एक अननोन जगह पे सर्वाइव करना बहुत मुश्किल होता है। लोकल लोगों का बहुत बड़ा हाथ हो सकता है। छुपे हुए लोग हैं जो इनको गाइड करने का प्रयास कर रहे हैं और गाइड कर रहे हैं।
2021 पासून दहशतवाद्यांनी काश्मीरच्या दऱ्याखोऱ्यातून आपलं लक्ष जम्मूच्या मैदानी भागात वळवलंय. यात आजवर 47 जवानांनी आपला जीव गमावलाय. 11 ऑक्टोबर 2021 चमरेराच्या जंगलात दहशतवादी हल्ल्यात 5 जवान शहीद झाले. 16 ऑक्टोबर 2021 मध्ये भट्टा डुरियनच्या जंगलातील चकमकीत 4 जवानांना वीरमरण आलंय. 30 ऑक्टोबरला नौशेरा सेक्टरमध्ये लष्कराचे 2 जवान धारातीर्थी पडले. 11 ऑगस्ट 2022 मध्ये राजौरीच्या परगल भागात दहशतवादी हल्ल्यात 5 जवान शहीद झाले. 20 एप्रिल 2023 मध्ये मेंढर सेक्टरमध्ये झालेल्या चकमकीत लष्कराचे 5 जवान शहीद झाले. 5 मे 2023ला राजौरीच्या कांडी भागात IED हल्ल्यात 5 पॅराकमांडो धारातीर्थी पडले. 22 नोव्हेंबर 2023ला राजौरीच्या कालकोट भागात दहशतवाद्यांशी दोन हात करताना 5 जवान शहीद झाले. नोव्हेंबर 2023ला सुरनकोट भागात डेरा की गलीमध्ये 5 जवानांना वीरमरण आलं. 21 डिसेंबर 2023ला पूंछ सेक्टरमध्ये दहशतवादी हल्ल्यात 1 जवान शहीद झाला.
28 एप्रिल 2024ला उधमपूर जिल्ह्यात विलेज डिफेन्स गार्डच्या जवानालाही वीरमरण आलं. 4 मे 2024ला सुरनकोटमध्ये भारतीय वायुदलाचा एक जवान शहीद झाला. 11 जून 2024मध्ये कठुआ भागात दहशतवाद्यांशी लढताना एक CRPF जवानही शहीद झाला. 8 जुलै 2024मध्ये कठुआ जिल्ह्यातल्या मच्छेडी भागात दहशतवाद्यांशी लढताना 5 जवान शहीद झाले. धक्कादायक बाब म्हणजे या दहशतवादी हल्ल्यांमध्ये परदेशी दहशतवादी असल्याचंही समोर आलंय. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या वळचणीला मोठ्या झालेल्या काश्मीर टायगर सारख्या दहशतवादी संघटनाही मध्येच डोकं वर काढतायत. डोडामध्ये झालेल्या हल्ल्याची जबाबदारीही त्यांनीच घेतली आहे. जम्मू काश्मीरमध्ये उदयाला येत असलेलं दहशतवादी संघटन कलम 370 हटवल्यानंतर काश्मीर टायगर संघटना उदयाला आली. ही संघटना जैश ए मोहम्मद संघटनेची शॅडो संघटना समजली जाते. दहशतवाद्यांची ही बदललेली मोडस ऑपरेंडी सुरक्षा यंत्रणेसाठी नक्कीच धोक्याची घंटा आहे. या माध्यमातून दहशतवादी स्वतःकडे जगाचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करताना दिसतायत. त्यांना वेळीच ठेचून जगाला त्यांचं खरं रूप दाखवण्याची गरज आहे. Bureau report, Pudhari news.